पिंपळनेर येथे भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ नारळ वाढवून शुभारंभ. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर विविध पक्षांकडून जोरदार प्रचाराला वेग आलाय. शहरामध्ये दिग्गज नेते दाखल होऊन आपापल्या पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करीत उमेदवार निवडून देण्याची विनंती करीत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवार डॉक्टर सौ योगिता चौरे व सर्व भाजपा नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचारार्थ राम मंदिर येथून नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. तर संपूर्ण शहरातून प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर योगिता चौरे यांसह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार रॅलीत सहभागी झाले. त्यानंतर मेन रोड भागात दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत भव्य विजय संकल्प कॉर्नर सभा घेण्यात आली. तत्पूर्वी प्रभाग क्रमांक दोन ब मधील भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार कुसुमबाई पाथरे यांचे दुर्दैवी निधन झाल्याने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यासपीठावर महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार बाबासाहेब कुणाल पाटील, माजी जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, धुळे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब खलाणी, जिल्हा सरचिटणीस संघटन माननीय भाऊसाहेब देसले, माननीय इंजिनियर रावसाहेब मोहन सूर्यवंशी, हर्षवर्धनजी दहिते, जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब प्रदीप कोठावदे, प्राध्यापिका सौ सविताताई पगारे, भैयासाहेब चंद्रजीत पाटील, जिल्हा सरचिटणीस शैलेंद्रभाऊ आजगे आदी उपस्थित होते.
पिंपळनेर नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि एकंदर जे संपूर्ण शहरामधलं वातावरण आहे ते वीसच्या वीस प्रभागांमध्ये फार घोडदौड प्रचाराची भारतीय जनता पक्षाने घेतलेली आहे आणि जे चित्र आम्हाला सगळ्यांना डोळ्यासमोर दिसतंय त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा पिंपळनेर नगर परिषदेवरती फडकल्याशिवाय राहणार नाही असं एकंदर चित्र या ठिकाणी निर्माण झालंय. ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आमच्या डॉक्टर योगिताताई चौरे आहेत, ह्या अत्यंत सक्षम चेहरा आणि ज्या चेहऱ्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या संपूर्ण शहरामध्ये विकासाच्या दृष्टीने आपण घोडदौड करू शकतो असा हा चेहरा घेऊन आणि सर्व अत्यंत सक्षम असे उमेदवार घेऊन आम्ही त्या ठिकाणी पॅनल दिलेलं आहे. आणि आमचे नेते सन्माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब असतील किंवा आमचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमारजी रावल साहेब असतील यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये या शहराचा चेहरा मोहरा बदलायचं काम आणि विकासाच्या दिशेने या शहराला घेऊन जायचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा पिंपळनेर नगर परिषदेवरती फडकणार याच्या बाबतीमध्ये आमच्या कोणाच्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.